अगं झूम कशाला करतीयस? ते बघ बसला जर्क. बर्न होतंय.
अगं मम्मा, डी आय मध्ये जाईल.
आणि जर्कचं काय?
तेवढं चालतं ग.
मार्क कट होतील हं? आणि हे काय, तीन मिनिटं कॅमेरा स्टॅटिकवर? असं वाटतंय डीओपी चहाला गेलाय.
अगं असा अँगल असू शकतो.
असली टुकार शॉर्ट फिल्म तू डिरेक्ट करतीयस? काय करतीयस तू?
मम्मा, ते जजेस ठरवतील.
<laughs> काय भांडताय ग मस्त, बरं वाटलं. <laughs>
अगं आमचं कसलं भांडण, आमचा तर कलात्मक संवाद, हो की नाही ग?
आत्या, आम्ही व्यवस्थित भांडतो हा, अगदी कचाकचा भांडतो.
बर. <laughs> अगं शांते, काय चहा बियाचं बघशील की नाही? हा का आपला नुसताच शाब्दिक फराळ? हा. <laughs>
नाही नाही, चहा करण्याची पाळी तिचीच आहे, पण आत्या मी करते तुझ्यासाठी चहा. नाही कसं आहे, आपल्या माणसांसाठी करण्यात काय आनंद आहे ना, हे या घरात मलाच माहिती. आले.
स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, स्वप्नात पाहिले जे ते स्वप्न रंग होते, माझे मला न कळले ते अंतरंग होते.
हम्म, काय ग, सगळं बरं आहे ना?
मी ठीक आहे.
मी मेधाचं विचारते.
हां, स्वभाव, दुसरं काय. मी तिच्या फिल्मला टुकार म्हणाले ना, म्हणून ती तणतण करतीये.
बाकी तुमच्या दोघींची कलात्मक भांडणं पाहून ना मला खूप बरं वाटतं. <laughs> कधी काळी माझ्या खांद्यावर डोकं ठेवून रडणारी शांता आता करिअरबद्दल विचार करतेय. आणि मी आहे तशीच आहे.
देशपांडे काही म्हणालेत का?
नाही ग, ते काही बोलत नाहीत, हाच तर प्रॉब्लेम आहे. नुसती मान हलवतात, गुब्बू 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 गुब्बू. अगं हो म्हणतात का नाही म्हणतात ते सुद्धा कळत नाही. <laughs>
रुक्सानाचं नवीन घर बांधतायत, तिथं काही प्रॉब्लेम?
नाही ग, तसंही नाही.
पण काहीतरी आहे.
चहा घ्या.
Thank you.
बोल आत्या. अगं माझ्याशी तरी शेअर कर.
खरं तर तुम्ही दोघीच कारणीभूत आहात.
खाता पिता रोग आलाय होय तुला? अगं सिंगापूरला जाऊन आलीयस, आम्ही शिंगणापूरलाही गेलो नाही कधी.
अगं मी देशपांड्यांना बिल्डिंग सर्व्हेसाठी सिंगापूरची दोन तिकीटं काढून दिली होती. मैत्रिणींमध्ये खूप भाव घेतला. <laughs> खूप एन्जॉय केली ट्रिप. आणि तिकडून परत आले तर तू गोव्याला गेली होतीस.
हो, तिथे एक परिसंवाद होता.
तू तिथे गेलीस नीता माने म्हणून आणि मी देशपांडेंची बायको म्हणून. माझं काय अस्तित्व राहिलं ग? सिंगापूरच्या ट्रिपचा सगळा आनंदच निघून गेला. कशात काय आणि कशात काय.
कळलं. चल, माझ्या नवीन नाटकात काम करतेस? तुझं सगळं फ्रस्ट्रेशन निघून जाईल.
मस्त आयडिया आहे. <laughs>
चालेल, मग ये उद्या तालमीला, सहा ते आठ.
अगं साडेसहाला बंटीचा क्लास असतो.
मग सात ते आठ,
नाही ग, साडेसातला त्याला आणायला जायचं असतं ना.
आठ ते नऊ.
अगं आठला पिंकीचा डान्स क्लास असतो.
ठीक आहे, मग रविवारी येतेस? फुल डे मारू. पाचच मिनिटाचा रोल आहे फक्त, भागेल.
अगं रविवारी देशपांडे घरी असतात ना, तेवढा एकच दिवस मिळतो ग त्यांच्याबरोबर. एरवी आठवडाभर स्वारी, दगड विटा आणि धोंडे. <laughs>
<laughs> तुझ्या प्रश्नातच तुझं उत्तर दडलेलं आहे. आभाळ हवं असेल तर उंबरठा सोडावाच लागतो.
अगं पण मग मी करू तरी काय? अगं बाई, साडेसहा वाजले, बंटीचा क्लास आहे ना, मी निघते. बाय.
<laughs>
हसायला काय झालं?
अगं, ज्या पद्धतीनं ती पळून गेली ते बघून हसू नको तर काय करू? <laughs>
अगं आत्याची खिल्ली उडवतेस? या कसलं आलंय समाधान? ती एक सामान्य स्त्री आहे हे दाखवायचं होतं.
प्रत्येक सोंगटीनं आपापल्या जागीच असावं, एवढंच माझं म्हणणं.
मग असं असेल तर शांतानं आपली जागा बदलायचं काय कारण?
ती मुळातच चुकीच्या जागी ठेवली गेली होती.
आणि हे रिसेट करणारा कोण आहे? का तोही डबल गेम खेळतोय?
मलाही तोच प्रश्न पडलाय.
सिरियल करतीयस, मला सांगितलं नाहीस?
तू मॉरिशसला चाललीयस, सांगितलं नाहीस.
फ्लाईट कन्फर्म झालं की सांगणारच होते.
मी सिरियल सोडते. तू मॉरिशसच्या उत्सवात नाटकात भाग घेतेस, पण सिरियलचा प्रपोजल देत नाहीयेस. Something is fishy. मग कळलं राष्ट्रीय स्पर्धेचं फायनलला वीस लाख. मी पण अर्ज भरलाय.
तिथेही तेच होणार. मी पहिली आणि तू.
हेच तर चक्र तोडायचंय मला. हे शेवटचं युद्ध. आता आर या पार.
अगं पेपरमध्ये कशी येईल बातमी? त्यासाठी तुला उद्याचा पेपर बघावा लागेल.
शिट, फोनही लागत नाहीये.
तीन साडेतीन पर्यंत निकाल फायनल झाला असेल. सगळे झोपले असतील आता.
अगं मम्मा, खेडकर साहेब म्हणाले होते मला सकाळी फोन करा म्हणून.
ते सगळ्यांना तसंच सांगतात. आणि शेखर आहे ना तिथे.
तोही बधीरच, त्याला नाही का गं फोन करता येत?
अगं रेंज नसेल तिथे. तो रेंजमध्ये गेला की फोन करेल. तू कशाला टेन्शन घेतेस? तुझी नाट्यशिल्प दिल्ली फायनलला जाणार आहे.
हम्म, मध्ये कोणी आलं नाही तर. आणि याचीच खात्री नाही ना मला.
फायनलला दोन जातात, त्यात तुझी नाट्यशिल्प आहे. गे, आला फोन शेखरचा.
आला? Hello hello Shekhar.
स्वप्नात पाहिले जे, स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. स्वप्नात पाहिले जे, ते स्वप्न रंग होते. माझे मला न कळले ते अंतरंग होते. माझे मला न कळले ते होते. वेडात धावताना न मानले कुणाला, वेडात धावताना न मानले कुणाला, जे स्वतःत हरवले ते अंतरंग होते.